नमस्कार. वक्तृत्वोत्तेजक सभेचे अध्यक्ष आणि Tilak Maharashtra विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर Deepak Tilak सर, सभेच्या मुख्य कार्यवाहक आणि Tilak महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर Geetali Tilak मोने, Tilak महाराष्ट्र ट्रस्टचे उपाध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक सर, Tilak महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलसचिव माननीय डॉक्टर सुवर्णा साठे मॅडम, Tilak महाराष्ट्र विद्यापीठाचे सचिव माननीय श्री अजित खाडीलकर सर, व्यवस्थापन विभागाच्या अधिष्ठाता डॉक्टर प्रणिती टिळक मॅडम, उपस्थित इतर सर्व मान्यवर आणि श्रोतेगण, आज आपण शहात्तराव्या न्यायमूर्ती रानडे वाद स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात जमलो आहोत. पण त्याचबरोबर अजून एक अतिशय खास कार्यक्रम इथे होणार आहे. आपल्या विद्यापीठाच्या शिरपेचात अजून काही मानाचे तुरे खोवले गेले आहेत आणि ज्याचे कौतुक आपण सर्वच जण आज करणार आहोत. पण त्याबद्दल मी लगेच सगळं सांगणार नाहीये, कारण ती आनंदाची वार्ता थोडा वेळ जरा गुलदस्त्यातच राहू देत. तत्पूर्वी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करावे. धन्यवाद. या जगात वादाची परंपरा फार जुनी आहे. घाबरू नका, मी इथे कोणताही वाद निर्माण करू इच्छित नाही. पण आजचा मुख्य कार्यक्रम म्हणजे न्यायमूर्ती रानडे वाद स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचा आहे. ही स्पर्धा Tilak Maharashtra Vidyapeeth आणि वक्तृत्वोत्तेजक सभा यांनी संयुक्त विद्यमानाने आयोजित केली होती. त्या अनुषंगाने वक्तृत्व आणि वाद यांचे एकमेकांशी कसे नाते आहे हे मी थोडं सांगू इच्छितो. तुम्ही जर विकिपीडियावर गेलात आणि डिबेट या पेजवर क्लिक केलेत तर वादाच्या तब्बल अठरा अधिकृत प्रकारांची माहिती तुम्हाला मिळेल. पण यात आपल्या घरातले वाद नमूद नाहीत, कारण तिथे वाद, विवाद, संवाद, जय, पराजय नसून फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर अपेक्षित असतं. वक्तृत्व कलेची सर्वात खरी कसोटी वाद स्पर्धेमध्ये लागते, कारण वक्तृत्वाबरोबरच इथे विरोधी बाजूपेक्षा आपली बाजू कशी वरचढ आणि बरोबर आहे हे दहा मिनिटात परीक्षकांना आणि श्रोत्यांना पटवून द्यायचं असतं. आणि याच अटीतटीच्या स्पर्धेत ज्यांनी यश प्राप्त केले आहे त्यांना पारितोषिक देऊन त्यांच्या वाकचातुर्याचे आपण आज कौतुक करणार आहोत. या स्पर्धेची माहिती देण्यासाठी आणि पुरस्कार्थी जाहीर करण्यासाठी मी सिद्धा कुलकर्णी यांच्याकडील पुढील कार्यक्रमाची सूत्र सोपवत आहे.
आदरणीय मान्यवर, ज्ञान आणि कर्मशीलता या दोन महासागरांची सामुद्रधुनी बनून अंतरात्म्याची संधी करणारे हे व्यासपीठ, सुजन हो आणि विद्यार्थीगण, तुम्हा सर्वांना मी सहाय्यक प्राध्यापक सिद्धा कुलकर्णी सर्वांना अभिवादन करते.
आज या व्यासपीठावर शहात्तराव्या न्यायमूर्ती रानडे आंतरमहाविद्यालयीन वाद स्पर्धेबाबत बोलण्याकरता उभी असताना मला आवर्जून सांगावं वाटतं की राष्ट्र पारतंत्र्यात असताना, भाषा अस्तित्वासाठी झुंजत असताना, शब्द गुलामीची ओझी वाहत असताना, समाज पारतंत्र्याच्या अंधाराची सप्तपदी चालत असताना त्या समाजाला, त्या लोकांना, त्या भाषेला, त्या राष्ट्राला मुक्त करण्यासाठी अनेक थोर आणि वीर लोकांनी हा उभा देह चितेसम जाळला आणि या राष्ट्राला आशेच्या किरणांची दिवाळी दाखवली. त्यातीलच एक संस्था म्हणजे Tilak Maharashtra Vidyapeeth पुणे. Tilak Maharashtra Vidyapeeth ही ऐतिहासिक संस्था पुण्यात उच्च शिक्षण देण्यामध्ये अग्रणी संस्थेपैकी एक आहे. सहा मे एकोणीसशे एकवीस रोजी करवीरपीठाचे श्रीमंत शंकराचार्य यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात पहिली महाराष्ट्र प्रांतीय परिषद भरली होती. या परिषदेतील प्रतिनिधींनी महाराष्ट्रात एक राष्ट्रीय विद्यापीठ असावे असा ठराव केला आणि त्यानुसार टी एम व्हीचा जन्म झाला. स्वातंत्र्य चळवळीत अग्रणी लोकमान्य टिळक यांच्या स्मरणार्थ महात्मा गांधींच्या सूचनेवरून या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाने विद्यापीठाला मान्यता दिली आणि भारत सरकारनेही विद्यापीठाला मुक्त विद्यापीठ असा दर्जा प्रदान केला. राष्ट्रीय स्तरावर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, राज्य पातळीवर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ या संस्थेपूर्वी दूरस्थ शिक्षण देणारी म्हणून विद्यापीठ टी एम व्हीकडे जग पाहिले जात जगाने पाहिले गेलेले आहे. दोन हजार सोळामध्ये विद्यापीठाने विद्यार्थ्यांना संशोधन करण्यासाठी लोकमान्य टिळक केंद्राची स्थापना केली. विद्यापीठातील अनेक नामांकित प्राध्यापक होऊन गेले. त्यापैकी मानसशास्त्र प्रयोगशाळेची स्थापना करणारे मानसशास्त्रज्ञ वासुदेव कोथुरकर, संस्कृतचे प्रख्यात अभ्यासक डॉक्टर श्रीकांत बहुलकर, जपानी भाषेचे शिक्षक डॉक्टर हिरोका फुकिनोसन यांच्यासारख्या दिग्गजांचा समावेश आहे. खरोखर Tilak Maharashtra Vidyapeeth हे खऱ्या अर्थाने शिक्षणाचा, संस्कृतीचा, इतिहासाचा वारसा नेणारे आणि सामाजिक परिस्थितीचे जाणीव ठेवणारे विद्यापीठ आहे हे म्हणण्यास हरकत नाही. अशीच दुसरी संस्था जिने विचारांच्या मुक्त डोहात समाजाला प्रवास करायला शिकवलं, भाषेच्या अंगाखांद्यावर खेळायला शिकवलं, बरोबरीने समतोल विचारसरणीचे बीजे समाजभूमीमध्ये पेरली, ती म्हणजे वक्तृत्वतेजक सभा. वक्तृत्वतेजक सभेची स्थापना न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी अठराशे एकाहत्तरमध्ये केली. वक्तृत्वतेजक सभा ही समाजामध्ये वक्तृत्वास उत्तेजन मिळावे, विचारांना स्वातंत्र्य मिळावे, पारतंत्र्यात असलेल्या समाजाला प्रबोधनपर व्याख्याने देऊन समाजाच्या अंगास पैलू पाडावे या उदात्त प्रमेयांवर उभी राहिली. पुढे ही संस्था विसाव्या शतकातही कार्यरत राहिली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली न्यायमूर्ती रानडे यांच्या कामाचा, व्यासंगाचा, विचारांचा आणि संस्कारांचा आदर करण्याकरता न्यायमूर्ती रानडे आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा सुरू झाली.
ह्या स्पर्धेचा आपण संधा यंदा शहात्तरावं वर्ष साजरं करतोय आणि ही एवढ्या वर्षाची अखंड परंपरा परंपराच इतिहास, संस्कृती, वारसा याबद्दल खूप काही सांगून जाते. न्यायमूर्ती रानडे आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेने अनेक बाबतीत आपले मानदंड प्रस्थापित केले. वादविवाद स्पर्धेमध्ये मुद्दे खंडन करण्यासाठी मार्क देणारी स्पर्धा, जास्तीत जास्त बोलायला प्रवृत्त करणारी स्पर्धा अशी ही न्यायमूर्ती रानडे वाद स्पर्धा सर्वप्रथम ठरली. अनेक दिग्गज कलाकार, वक्ते, प्राचार्य या स्पर्धेचे विजयी मानकरी होऊन गेलेले आहेत. तर यावर्षी Tilak Maharashtra Vidyapeeth पुणे आणि वक्तृत्व तेजक सभा यांच्या संयुक्त विद्यमानाने झालेली ही शहात्तरावी न्यायमूर्ती रानडे आंतरमहाविद्या विद्यालयीन वाद स्पर्धा म्हणजे इतिहास, वारसा, वारंवारता, कल्पकता, उद्देश आणि समाज समर्पण याचा महामेरूच आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. इथे मला न्यायमूर्ती रानडे यांचा एक विचार सांगावासा वाटतो. आपण आपला वधस्तंभ सहन केला पाहिजे. दुःख सोसणे गोड आहे म्हणून नाही, तर वेदना आणि दुःख याच्या पलीकडे जाऊन समस्यांचा उकल होण्यासाठी. म्हणूनच ज्या दिग्गजांनी आपल्याला दुःख, वेदना, हवालदिलता यांच्या परे जाऊन समस्यांचा उकल करण्याची शिकवण दिली, त्यावर मात करण्याचं बळ दिलं आणि ज्यांनी विचार ज्यांचे विचार जनमानसात चिरकाल टिकेल इतक्या ताकदीने ज्यांनी रुजवले, त्या सगळ्यांना मी मनापासून अभिवादन करते. आणि मी माझ्या सहकारी प्राध्यापिका माधुरी सरवित सरवदे यांना विनंती करते की त्यांनी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पुढे न्यावा. धन्यवाद.
धन्यवाद सिद्ध मॅम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आदरणीय मान्यवर, मी सहयोगी प्राध्यापक आजच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण या ठिकाणी शहात्तरावी न्यायमूर्ती रानडे आंतरमहाविद्यालयीन वादस्पर्धा सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचं आणि विजेत्यांचं कौतुक करायला जमलो आहोत. तर आपण या सोहळा लवकरात लवकरच सुरू करूयात. आता स्पर्धा म्हटली की निकाल हा आलाच, हार जीत ही आलीच. आज जरी आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षीस जाहीर करत असलो तरी खरं तर सर्वच स्पर्धेतले स्पर्धक हे तोडीचे होते. विजेत्यांचं खरंच खूप कौतुक आहेच, पण या स्पर्धेत सहभागी झालेल्या आणि असलेल्या सर्व स्पर्धकांसाठी दोन ओळी मला इथे आवर्जून नमूद कराव्याशा वाटत आहेत. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणं सोडत नाहीत तेच जिंकतात आणि खऱ्या अर्थाने यशस्वी ठरतात. तर आज आपण पारितोषिक वितरण सुरू करूयात, पण तत्पूर्वी काही सूचना विजेत्यांना की त्यांनी डाव्या बाजूने स्टेजवर येऊन पारितोषिक स्वीकारून उजव्या बाजूला खाली उतरायचं आहे.
तर सर्वप्रथम आपण सांघिक पारितोषिकापासून सुरुवात करूयात. सो सदरहून पारितोषिक देण्यासाठी मी टिळक महाराष्ट्र ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर रोहित सर टिळक सरांना विनंती करते की त्यांनी सांघिक विजेता संघाला पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. सो तृतीय सांघिक पारितोषिक विजेते आहेत संघ क्रमांक एकोणीस रमेश कचरे आणि अमृता वाघमारे, सर परशुराम महाविद्यालय पुणे. सर्वांनी विजेत्यांचं खूप टाळ्या वाजवून कौतुक करूयात. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सर्वांनी पुन्हा एकदा त्यांचे टाळ्या वाजवून आपण गौरव करूयात. द्वितीय पारितोषिक विजेता संघ संघ क्रमांक तेरा अनुजा पेठे आणि माही गाडगीळ यांना पारितोषिक देण्यासाठी मी माननीय कुलगुरू डॉक्टर Geetali Tilak मॅडम यांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक द्वितीय विजेता संघास द्यावे आणि त्यांचा गौरव करावा. अभिनंदन, धन्यवाद मॅम. आता सर्वांना ज्यांची उत्सुकता आहे, ज्यांनी वाकचातुर्य आणि वादविवाद स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे असे विजेते मी जाहीर करत आहे. आणि संघ क्रमांक आठ चैतन्य बावधणे आणि पार्थ जोशी. सो मी माननीय कुलपती डॉक्टर टिळक सरांना विनंती करते की त्यांनी विजेता संघास पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचा खूप मोठा गौरव करावा. धन्यवाद सर. हां, अच्छा. आता सांघिक पारितोषिकानंतर आता आपण वैयक्तिक पारितोषिक विजेत्यांची नावं जाहीर करूयात. सो वैयक्तिक तृतीय पारितोषिक विजेती आहे माही गाडगीळ, सर परशुराम महाविद्यालय पुणे. मी माननीय डॉक्टर रोहित टिळक सरांना विनंती करते की परत एकदा त्यांनी हे पारितोषिक वितरण करावे.
नमस्कार. एक फक्त अनाऊन्समेंट अशी आहे की हे जे आता पारितोषिक दिलं गेलं आहे हे कैलासवासी सुरेश केतकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कन्या संपदा लोहगावकर यांनी हे बक्षीस जाहीर केले आहे, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
द्वितीय वैयक्तिक पारितोषिक विजेता आहे अनिश जोशी, सर परशुराम महाविद्यालय पुणे. सो परत एकदा मी माननीय कुलगुरू डॉक्टर Geetali Tilak मॅमना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक वितरण करावे.
सर्व कौशल्यांना न्याय देऊन ज्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे असा विजेता चैतन्य बावधणे, फर्ग्युसन महाविद्यालय, पुणे. सो सदरहून पारितोषिक देण्याकरता मी माननीय कुलपती डॉक्टर टिळक सरांना पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करावा. धन्यवाद सर. मान्यवरांचे खूप आभार. पुन्हा एकदा मी सर्व सांघिक आणि वैयक्तिक विजेत्यांचे मी हार्दिक अभिनंदन करते. पुढच्या वर्षीसुद्धा न्यायमूर्ती रानडे वादविवाद स्पर्धा अशीच उत्साहाने संपन्न हो अशी इच्छा इच्छा व्यक्त करते आणि हा पारितोषिक वितरण संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.